जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत आणि माजी उपमहापौर सुषमा मुरलीधर घाडगे यांचा राष्ट्रवादीकडून सन्मान करण्यात आला.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे यांच्या वतीनं सोलापूर शहरातील नामांकित जिल्हा सरकारी वकील अॅडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांना कायद्यातील डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी PhD मिळाल्याबद्दल तसंच आणीबाणीच्या काळात लोकशाही रक्षणासाठी आणि मूल्यांच्या जपणुकीसाठी अत्यंत कठोर परिस्थितीशी निडरपणे संघर्ष केल्याबद्दल, धाडसानं हुकुमशाही कारावास स्वीकारल्याबद्दल महाराष्ट्र शासनाकडून कैलासवासी मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या पत्नी माजी उपमहापौर सुषमा घाडगे यांचा गौरव करण्यात आला. त्यानिमित्त त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस भवन इथं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आनंद मुस्तारे, श्रीकांत घाडगे, प्रमोद भोसले, संगीता जोगधनकर, उमादेवी झाडबुके, शकील शेख, मनोज शेरला, आशुतोष नाटकर, अनिल बनसोडे, रुपेश भोसले, इरफान शेख, रमीज कारभारी, अय्यूब शेख, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, श्रीकांत वाघमारे, प्रदीप भालशंकर, अजिंक्य उप्पिन, यशराज डोळसे, निशांत तारानाईक, श्याम गांगर्डे, प्रकाश झाडबुके यांची उपस्थिती होती.